नमस्कार मित्रांनो, बरीच पेशंट माझ्याकडे येतात आणि त्यांची एक कंप्लेंट असते की शारीरिक संबंध ठेवताना माझी पार्टनर किंवा माझी पत्नी मला साथ देत नाही आणि त्याच्यामुळं मला शारीरिक संबंध करताना आनंद मिळत नाही. याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist. गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन आणि सायंटिफिक व्हिडिओद्वारा प्रॉपर इन्फॉर्मेशन देण्याचा नेहमी प्रयत्न करतो. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर या माझ्या सायंटिफिक व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत राहतील आणि सर्वात प्रथम तुम्हाला माझे व्हिडिओ बघण्याची संधी मिळू शकते. मित्रांनो, अशी बरीच कंप्लेंट लोकांची असते की शारीरिक संबंध करताना पत्नीचं साथ न मिळणे आणि त्याच्यामुळं कुठेतरी शारीरिक संबंधामध्ये काहीतरी विस्कळून जातो आणि जो त्याच्यातून आनंद मिळाला पाहिजे तो दोघांनी आनंद घ्यायचा असतो, तसं होताना दिसून येत नाही. कारण की काय आहे की कामसूत्रांनी पण शरीर संबंध ठेवताना पुरुष आणि स्त्रियांमध्ये भेदभाव केलेला नाही, पण आपल्या समाजाने थोडाफार भेदभाव केलेला आहे. कारण की लहानपणापासून स्त्रियांच्या डोक्यामध्ये असं करून ठेवतात की हे शारीरिक संबंध ठेवणं किंवा इंटरकोर्स करणं किंवा सेक्च्युअल ॲक्ट करणं हे चांगलं नाही आहे, हे गलिच्छ आहे. आणि ह्या भावनेमुळं केव्हा न केव्हा तिच्या मनामध्ये इतकं करून ठेवलं असतं की तिला स्वतः पुढाकार घेता येत नाही आणि स्वतः पुढाकार जर घेतला तर तिला कुठेतरी असं गिल्ट वाटतं, म्हणून बऱ्याच स्त्रिया स्वतःहून पुढाकार घेताना दिसून येत नाही. पण मित्रांनो, जर चांगले शारीरिक संबंध ठेवण्यासाठी मी तुम्हाला नेहमी सांगतो, कारण ती दोघांची गरज असते, त्याच्याबद्दल लाजायचं शर्माची गरजच नाही आहे. कारण हे सेक्स शब्दापासूनच आपली उत्पत्ती झालेली आहे. त्याच्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ बघताय, मी इथं उभा आहे, कारण या सेक्सच्या प्रक्रियेमधूनच आपण या जगामध्ये आलेलो आहे. तर त्याच्याविषयी खुल्लं खुल्लं चर्चा झाली पाहिजे. आमच्यासारख्या डॉक्टरांनी तुम्हाला सायंटिफिक माहिती तुमच्यासमोर ठेवायला पाहिजे. कुठे कुठं समाजामध्ये शारीरिक आणि लैंगिक शिक्षण देण्याची गरज असते आणि त्याच्यामुळं कुठे या अभावामुळं काही न काही वेळा नवीन नवीन दाम्पत्यामध्ये पण काही न काही घडामोडी घडताना किंवा सेक्च्युअल ॲक्ट घडताना काही न काही अडथळे निर्माण होतात आणि त्याच्यामुळेच होऊ शकतात. कारण की जितकं पुरुषांना म्हणजे नॉलेज असतं तितकं स्त्रियांना नॉलेज नसतं. कारण की पुरुष तरी कमीत कमी आपल्या मित्रांबरोबर इकडं तिकडं काही काही डिस्कशन करतो किंवा कुठं वाचनात येतो किंवा काही व्हिडिओ बघून नॉलेज घेतो, पण स्त्रिया तसं करत नाहीत. स्त्रिया आपल्या समस्या आपल्या मैत्रिणीला किंवा आपल्या बहिणीला किंवा आपल्या आईला पण सांगत नाही.
आणि त्याच्यामुळं काय होतं की तिचं नॉलेज अधुरं पडतं आणि तिला काम क्रीडा करता करते वेळेस जितकं मनस्फूर्त भाग घ्यायला पाहिजे तितकं ती घेत नाही आणि त्याच्यामुळे ह्या अडचणी निर्माण होतात. आणि त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो की त्या शारीरिक संबंधातून जर दोघाला आनंद मिळत असेल तरच ते प्रक्रियेचा उद्देश ठरतो आणि नाही तर मग दोघांना जर मजा मिळत नसेल ते वन वे होऊन केव्हा न केव्हा पुरुषाला पण कंटाळा येऊ शकतो. यासाठी काही बऱ्याच वेळा असं असतं की भीतीमुळं आपले जसे भीतीमुळं सगळे आपल्या जे मसल असतात ते आकुंचन पावतात, ते टाईट होतात आणि त्याच द्वारा की वजाना जो असतो तो पण एक मसल असतो, त्या भीतीमुळं हा वजाना टाईट होतो, त्याला मी वजानिस्मस म्हणतो. या वजानिस्मसमुळं जे इन्सर्शन व्हायला पाहिजे, स्मूथली व्हायला पाहिजे, तिथं जितके सिक्रेशन व्हायला पाहिजे तितके होत नाहीत आणि शारीरिक संबंध चांगले होत नाहीत. तर मित्रांनो, शारीरिक संबंध चांगले ठेवण्यासाठी तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला दोघांना उत्स्फूर्तपणे जर भाग घेतला तरच तो परिपूर्ण सेक्स होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. त्यासाठी खरोखर तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंगची गरज असते. अशा काही तुमच्या जर पार्टनर असतील ज्या काम विषयावर म्हणजे इंटरेस्ट घेत नसतील किंवा शारीरिक संबंधामध्ये इंटरेस्ट घेत नसतील तर त्यांना तुम्ही प्रॉपर एक काउन्सिलिंग करून तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं चांगलं घडवू शकता. धन्यवाद मित्रांनो.